नमस्कार, मी पत्रकार अभय पाटील. Divya Marathi या स्थानिक न्यूज चॅनल केबलच्या माध्यमातून मी एक अँकरिंगचं काम करीत असून सदरहू चॅनलचे सर्वेसर्वा हे बापू पाटील असून मी त्यांना एक सहकार्यापोटी आज पारोळा शहरातल्या इच्छुक लोकप्रतिनिधींच्या मुलाखती आपल्यापर्यंत पोचवून त्यांच्या विकासाचे विजन या माध्यमातून तुमच्यापर्यंत त्यांचे विचार पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. आज माजी नगराध्यक्ष करणदादा आपल्यासोबत असून आपल्याशी हितगुज करण्यासाठी आम्ही आज त्यांच्या निवासस्थानी येऊन त्यांच्याशी विचारविनिमय करत होतो. दादा नमस्कार. दादा, पारोळा नगरपालिकेच्या मागच्या 7.5 वर्षाचा तुम्हाला दांडगा अनुभव आहे आणि माझ्या माहितीनुसार पारोळा नगरपालिकेच्या इतिहासामध्ये एवढा कार्यकाळ कोणाला मिळाला नाही जेवढा तुम्हाला मिळाला. त्या कार्यकाळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न केला, कामे करण्याचा प्रयत्न केला, पण आज विरोधकांचा असा आरोप आहे की करण पवारांनी कामं करताना फायद्याची कामं केली, गरजू कामं केली नाही, टिकाऊ कामं केली नाही. आज त्यांच्या काही जणांच्या आम्ही माजी नगरसेवक काही विरोधकांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की त्यांचे शौचालय सोडले तर बाकी रस्ते, गटारी वगैरे वगैरे जे आहेत त्या सगळ्या नामनिषेध झालेल्या आहेत आणि त्यांनी फक्त फायद्याचे कामे केले. या संदर्भात तुमचं मत काय?
प्रथमतः आपण सांगितलं की 7.5 वर्ष कार्यकाळ आपल्याला मिळाला. नक्कीच बालाजी कृपेने आणि जी विश्वासार्हता या विषयावर माझा पहिला प्राधान्य असतो, त्या विश्वासार्हतेवर नगरसेवकांची विश्वासार्हता कमवण्यात जे मला यश मिळालं त्याच्यामुळे हा 7.5 वर्ष कार्यकाळ मी टिकवू शकलो. एकमेव पुन्हा निवडून येण्याची संधी पारोळाच्या इतिहासात असो किंवा जळगाव जिल्ह्यात त्यावेळेस निवडून आलेले लोक असो, सतत नगराध्यक्ष होण्याचा बहुमान देखील मला त्यावेळेस मिळाला. आज आल्या आल्या प्रथमतः पहिल्या टर्ममध्ये जे साधे कागद देखील आपल्या नगरपालिकेच्या नावावर नव्हते ते करण्यात व मूलभूत नगरपालिकेत स्टाफ जो नव्हता त्याच्यात 2.5 वर्ष हे सगळं सेट करण्यात गेला आणि त्याचाच फायदा मला पुढच्या 5 वर्षात बेसिक यंत्रणा रेडी ठेवल्यामुळे पुढच्या कार्यकाळात काम करता आलं. आपण बघितलं असेल, मेजरली माझा जो भर होता तो मूलभूत सुविधेंवर होता. चमकोगिरीचे कामं आणि ज्याच्यात जास्त मलिदा मिळेल असे कामं करण्यात आज जे विरोधक माझ्यावर आरोप करतायत, मला वाटतं ते आधीच नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करताय. त्यांना माहिती आहे त्यांनी कशा प्रकारचे चमकोगिरीचे कामं केलेले आहेत आणि हे आरोप उद्या त्यांच्यावर होणार आहेत. त्याच्यामुळे आधीच दुसऱ्यावर करून उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती करून ठेवायची, त्यामुळे ते असे बिनबुडाचे आणि निरर्थक आरोप त्या ठिकाणी करतायत.
शौचालय जरी नुसतं बनवणं सोपं असलं तरी ते स्वच्छ ठेवणं आणि त्याची टिकवणं आणि दर्जेदार कामं करणं हा सगळ्यात प्रथम क्रम आमचा त्या ठिकाणी होता. रस्ते माझे फोडायला त्यांना किती त्रास झाले, त्यांच्या आज जो कॉन्ट्रॅक्टर कामं करतोय पाईपलाईनचे त्याला त्यांनी विचारावं. एक उत्कृष्ट दर्जाचे रस्ते आम्ही त्या ठिकाणी केलेले होते. अंडरग्राऊंड गटारींची संकल्पना सगळ्यात पहिले मी आणली. कॉलनी भागामध्ये अनेक ठिकाणी अंडरग्राऊंड गटारींना बनवायला आम्ही सुरुवात केलेली होती. नगरपालिकेचं पहिलं काम काय? नगरपालिका is a service provider agency असं मी त्या ठिकाणी तिला उपमा पहिल्यापासून देतो. हे शोभेचं पद नाही, ते सगळ्यात काटेरी मुकुट आहे. अनेक पत्रकारांनी मला सुरुवातीला नगराध्यक्ष झाल्यावर देखील विचारलं होतं की या काटेरी मुकुटावर आपण दुसऱ्यांदा विराजमान झालेले आहात, तर ते मलाही जाणवलं की ते काटेरी मुकुट आहे. तिथे काम करणं एवढं सोपं नाही, कारण की लोकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत प्रश्न त्याच्यामध्ये अनेक येतात. जसं की रोजचं पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, लाईट असेल, त्यांच्या घरातलं जमा झालेल्या कचऱ्याची विल्हेवाट असेल, हे सगळ्यात बेसिक किंवा सगळ्यात क्रमकाम जर कोणाचं नगरपालिकेचं असेल तर हे मृत्यू दाखला असेल, जन्म दाखला असेल, हे देखील त्याच्यात एक काम मोडतं. आणि त्यानंतर गटारी ह्या असतातच, रस्ते हे असतातच, नवनवीन त्याच्यामध्ये नगरपालिकेच्या आर्थिक कुवतीने आलेल्या निधीवरून नवीन नवीन कामं करणे. मला वाटतं 2 वर्ष मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळ जो मिळाला त्याच्यात 2 वर्ष माझे कोरोना काळातच गेले. परंतु आज जेवढी कामं समोरच्या विरोधकांना सांगायला आहेत, माझं त्यांना आव्हान आहे, त्यांनी बालाजी मंदिरात येऊन बालाजींच्या समोर सांगावं की हे सगळे प्रस्ताव त्यांना आयते करण पवारांनी दिले आहेत का नाही, हे सगळे प्रस्ताव नगरपालिकेत तयार होते की नाही. उलट माझा त्यांना हा प्रश्न आहे की जी 24 तास पाणी पुरवठा योजना मी प्रस्तावित केलेली होती आणि तिचं मायक्रो नियोजन मी केलेलं होतं की जे 24 तास पाणी पुरवठा योजना कशी होईल आणि येत्या 40 वर्षे जरी किती पारोळ्याची वस्ती वाढली तरी बाहेरच्या वस्तीला देखील पाणी पुरवठा जशी जशी वाढेल तशी कशी करता येईल, या दोनच प्रश्नांचं उत्तर त्यांनी मला द्यावं की त्यांनी ती माझी 24 तास पाणी पुरवठा योजना कुठे हरवली आणि 40 वर्ष कितीही वस्ती पारोळ्याची वाढली तरी पाणी पुरवठ्याचा बॅलन्स शहरात कमी होणार नाही, इतक्या मायक्रो लेवलला मी नियोजन त्या पाणी पुरवठा योजनेचं, अंडरग्राऊंड गटारींचं, त्या गटारींच्या विल्हेवाटीचं या ठिकाणी केलेलं होतं. आपण बघितलं असेल, नुसतं रस्ते, गटारी आणि विकास याच्या पलीकडे शहराची संस्कृती जपण्याचं काम. शहरात आपण बघत असाल, यात्रा मी बाहेर नेल्याला त्या ठिकाणी मोठं धाडस केलं, खूप मोठं धाडस होतं, ठीक आहे. याच्यात मला शहराच्या पत्रकारांनी, शहराच्या बालाजी मंदिरांच्या ट्रस्टींनी, शहराच्या नागरिकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि माझं यात्रा जी माझ्या गावात 300 वर्षापासून घडत होती, परंतु आता दाट वस्तीमुळे, लोकसंख्या वाढल्यामुळे महिलांची धक्काबुक्की असेल, चांगल्या जे सर्वसाधारण अतिशय लोक आहेत ते यात्रेचा आनंद घेऊ शकत होते, पण त्याच्या वरची लोक ते यात्रेत जायला यायला चोऱ्या माऱ्यांमुळे या धक्काबुक्कीमुळे घाबरायचे. एक सुसाट असं ग्राउंड मी त्या ठिकाणी यात्रेला उपलब्ध करून दिली. खूप मोठी उपलब्धी आहे माझ्यासाठी की 300 वर्षाची परंपरा मी ही व्यंकटेश पार्क हे त्याला नाव देऊन त्या ठिकाणी मी हलवू शकलो.
बालाजी.
काय शहरामध्ये विकासाच्या नावाने शहर बदललंय, शहर नक्की बदललंय, शहर बदललंय अशी समोरच्यांचे वाक्य होते, पण शहर बदललंय, कमिशन खोरीमध्ये बदललंय, कामांचा दर्जा खालावलेला आहे, लोकांच्या मूलभूत प्रश्न विसरून दिखाव्याच्या आणि चमकोगिरीच्या कामांकडे कल जास्ती आहे. रुपयाचं काम 4 रुपयाची एस्टिमेट बनवून आणून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार त्याच्यात चालू आहे. आणि लाजा वाटायला पाहिजे माझ्या क्वालिटीवर आरोप करताना. स्वतःचे रस्ते 8-8 दिवसात वाहून गेलेले आहेत. आजही हायवेला कोणाचं काम चालू आहे, कोण रस्त्याचं काम करतंय आणि किती पुढच्या पावसात तो रस्ता टिकेल हे येत्या काळात लवकरच आपल्याला दिसेल. हायवेला जुने लाईट नगरपालिकेचे असताना मी जुन्या लाईटांमध्ये रिपेअरिंग करून करून भागवत होतो. यांना लाजा वाटला पाहिजे. यांनी यांच्या मतदारसंघामध्ये अख्ख्या एक वर्षाच्यावर टिकलेला लाईट मला आणून दाखव. माझा सिस्काचा लावलेला लाईट मी 10 वर्ष पारोळा नगरपालिकेला टिकवून दाखवलेला आहे. त्याच्यामुळे माझ्यावर आरोप करायच्या आधी थोडीशी लाज बाळगावी आणि थोडं देवाला घाबरावं, एवढीच माझी विरोधकांना विनंती.
ओके. दादा, पारोळा शहराच्या आजच्या कंडिशनला लोकसंख्या पाहता 60, 65, 70 हजारच्या आसपास लोक आहेत. ठीक आहे, 2011च्या जनगणनेनुसार आपण इलेक्शन जरी लढत असलो तरी येणाऱ्या काळामध्ये लवकरच जनगणना होणार आहे आणि आपली लोकसंख्येच्या हिशोबाने पारोळा नगरपालिका ही ब वर्गात होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. एकंदरीत मागच्या 8-10 वर्षाचा हिशोब पाहता किंवा तुमच्या 7.5 वर्षाचा हिशोब कार्यकाळामध्ये तुम्ही पारोळा शहराची हद्दवाढ करू शकले नाही किंवा त्याच्या प्रस्तावाचा पाठपुरावा करू शकले नाही, हे तुमचं अपयश समजावं का टेक्निकल दोष समजावं?
पहिल्या टर्मला काही नगरसेवकांना त्यांच्या व्यावसायिक लाभामुळे त्या ठिकाणी त्यांनी विरोध केला. त्यावेळेसचे आमचे 2 पक्षांचे टायअप होते आणि जो दुसरा पक्ष होता शहर विकास आघाडी याच्या नगरसेवकांनी हद्दवाढीसाठी त्यावेळेस विरोध केलेला होता. त्यानंतर या डेव्हलपमेंट प्लॅनची निर्मिती जेव्हा माझ्या हातून झाली त्यावेळेस पुन्हा अधिकाऱ्यांच्या विनंतीला की आज हद्दवाढ पुन्हा ठेवली तर डेव्हलपमेंट प्लॅन आपला हा होणार नाही, त्याकरता ते काम वेळेत थांबलं आणि हद्दवाढ ही सुद्धा टाउन प्लॅनिंगच्या मदतीने, महसूलच्या मदतीने आपल्याला करावं लागते. त्याच्यासाठी लागणारे ठराव, त्याच्यासाठी लागणारा सर्वे, कितीपर्यंत हद्दवाढ होईल, त्याच्यासाठी लागणारे NOCs आजूबाजूच्या लोकांच्या असतील, ग्रामपंचायती असतील, ह्या सुद्धा आम्ही त्यावेळेस घेऊन ठेवलेल्या आहेत. परंतु टाउन प्लॅनिंगचं DP plan हा याच्यावर त्यांचा फोकस होता आणि त्या वादामध्ये तो DP plan लांबेल त्याच्यामुळे त्यांनी तो हद्दवाढीची प्रक्रिया जी आहे त्यांच्या लेवलला थांबवून ठेवली आणि DP प्लॅनला पहिले प्राधान्य द्यावा, नंतर हद्दवाढ आपण घ्यावी. या टाउन प्लॅनिंगच्या आणि नगरपालिकेच्या वादामुळे तो प्लॅन त्या ठिकाणी थांबलेला.
येणाऱ्या काळात काही संधी?
हद्दवाढ आपल्याला करावीच लागणार आहे. शहराचा आपण अतिशय तो कळकळीचा मुद्दा आहे, परंतु नगरसेवकांच्या बहुमताच्या ठरावाने आपल्याला त्या ठिकाणी कामं करावं लागतात, अधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी कामं करावं लागतात. त्यावेळेस नक्कीच तो प्लॅन थांबला, परंतु ज्या पाणी पुरवठा योजना असतील, अजून काय असतील, हद्दवाढची जी आमच्याकडे हद्द मिळालेली होती त्याची विचार करून आणि त्याच्या बाहेर देखील जाऊन आम्ही पाणी पुरवठ्याची येत्या 40 वर्षात किती कनेक्शन द्यावे लागले तरी ती कमी होता कामा नये क्षमता, याचं प्लॅनिंग करून आम्ही केलो. त्याच्यामुळे हद्दवाढ ही आमच्या डोक्यात आहेच.
तर 7.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये नागरिकांचं असं म्हणणं आहे की करणदादांनी प्रचंड प्रमाणात कार्यकर्त्यांची मोठी फळी तयार करून आज निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी आज तुमच्या पाठीमागे आहे. हे आजही दिसतं, कालही आहे, उद्याही राहील. पण आता सध्याच्या कंडिशनमध्ये सेना भाजप युती एकत्र झाल्यामुळे तुम्हाला त्यांचं आता आज राज्यात आणि केंद्रात त्यांचं सरकार आहे आणि त्यांच्याकडे युती झाल्यामुळे त्यांचं तुम्हाला आव्हान वाटतं का?
आव्हान नक्कीच असेल. दोन्ही पक्षाची ताकद मोठी आहे. मी देखील भारतीय जनता पार्टीत राहिलेलो आहे. भारतीय जनता पार्टीतून इकडे आल्यानंतर काही भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्यावरील नेत्यांनी चंग बांधला होता की करण पवार यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून थांबावं. आणि आपण जे म्हणलात की निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी माझ्याकडे मोठ्या प्रमाणावर आहे. नक्कीच एक मी कार्यकर्ता म्हणून नाही तर एक मित्र म्हणून सगळ्यांची वागणूक ठेवतो. आडी अडचणीला कार्यकर्त्यांच्या अर्ध्या रात्री उभं राहतो आणि सदा निभावेल असंच कुठल्याही कार्यकर्त्याला मी त्या ठिकाणी मित्राला असो, आमच्या जवळच्या सगळ्या कार्यकर्त्यांना असेल, यांना मी शिकवत असतो. त्यामुळे जी फळी बांधण्याचं मी एक मोठं काम केलंय. एक मुद्दाम याची आठवण म्हणून आपल्याला सांगेल की अनेक जण कार्यकर्त्यांना तात्पुरता कुबड्या लावून देतात आणि स्वतःकडनं काही होत नसेल म्हणून अतिक्रमण टाकण्याचे सल्ले देतात, अतिक्रमण शहरात वाढवण्याचे सल्ले देतात. परंतु मी समतोल साधण्यामध्ये मी जाहीरपणे सांगेल की माझ्या एकही कार्यकर्त्याकडनं माझ्या 7.5 वर्षाच्या कार्यकाळात एक टपरी ठेवली गेली नाही, शहराच्या सौंदर्य बिघडेल असं कुठलं काम झालं नाही. आणि स्वतः माझं मानणं आहे की या टपऱ्या ठेवणं, अतिक्रमण करणं हे क्षणिक आहे. मी कुणालाही सदा निभावेल असेच त्या ठिकाणी सल्ले देत असतो किंवा कोणी मागितला तर सल्ला देत असतो किंवा माझ्या जवळचा जो माणूस आहे त्याचा सदा निभावेल किंवा सदा चांगलं कसं होईल याचा प्रयत्न करत असतो. म्हणून ती एक निष्ठेची फळी आणि कार्यकर्त्यांचा मोठा वर्ग माझ्याकडे. परंतु जिल्ह्यावरून नेत्यांनी या ठिकाणी भाजपच्या माध्यमातून मला थांबवलं. त्यांचं आव्हान होतं की भाजपमधून गेला तर हा संपला. मग आज त्यांनी भाजप माझ्या विरुद्ध उभं करायला पाहिजे होती, परंतु त्यांना कदाचित आमच्या कार्यकर्त्यांच्या आवाजात ते दबकले असतील किंवा काय असतील, आणि आमच्या कार्यकर्त्यांची ताकद बघून आणि जनसामान्याचा आशीर्वाद माझ्या पाठीशी बघून त्यांनी कदाचित या ठिकाणी दोघं मिळून एकत्र झाल्याशिवाय मला ते लढा देऊ शकत नाही असं कदाचित त्यांना वाटलं असावं, म्हणून ते एकत्र होऊन माझ्या एकट्या विरुद्ध लढत आहे.
दादा, जनरली राजकारणामध्ये असं बघितलं जातं की एकच पक्ष किंवा एकच व्यक्ती जर कधी कंटिन्यू सत्तेत राहिला तर त्याला अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टरचा सामना करावा लागतो. तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर्स कामा?
मला अँटी इन्कम्बन्सीचा राजकारणात इतर लोकांना त्याचा धोका झालेला आहे अशी उदाहरणं आहेत, परंतु मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगेल की अँटी इन्कम्बन्सीची भीती मला 2021 पर्यंत जोपर्यंत मी सतत शहरात कार्यरत होतो आणि कामं करत होतो, 2016 ते 21 जोपर्यंत माझ्याकडे नगरपालिका होती, मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगेल की मला कधीही त्याची भीती नव्हती, तर उलट मला तो कॉन्फिडन्स होता. कारण की मी खूप सुधारणा, खूप बदल नगरपालिकेत काय काय केले, तर नगरपालिकेच्या तर आतलं शौचालयाची सुद्धा जागा नगरपालिकेकडे नीट नव्हती, ती सुद्धा व्यवस्थित करून घ्यायला मी स्वतः उभं राहून मोजमाप करून 2-2 टॉयलेट त्या नगरपालिकेत बसवले. म्हणजे टॉयलेट हा छोटा विषय, परंतु तिथे किती कष्ट घ्यावे लागतात आणि साधी नगरपालिकेच्या बाहेर नगरपालिकेला पार्किंग करून देण्यासाठी मी काय कष्ट घेतलेत, साधं नगरपालिकेचं ऑफिस वाढवून घेण्यासाठी मी काय कष्ट घेतलेत आणि किती वेळा फॉलोअप घेतले मला माहिती. त्याच्यावर तो कॉन्फिडन्स मला होता. परंतु जो 4 वर्षाचा गॅप निवडणूक लांबल्यामुळे पडला आणि प्रशासनाच्या हातात आणि आमदारांचा अति हस्तक्षेप नगरपालिकेत, ते नगरपालिकेच्या माध्यमातून जेव्हा त्यांना तिथे इंटरेस्ट वाढला आणि नगरपालिकेच्या कामांचा जेव्हा बोजवारा उडला, नगरपालिकेच्या मी लावून ठेवलेल्या सगळ्या सवयी सुविधा, जे मी डिसिप्लिन नगरपालिकेला लावलेलं होतं ते सगळं बिघडलं आणि अनेक लोकांना मला जाणवलं, ते माझ्या लोकसभेच्या इलेक्शनला देखील जाणवलं, आज देखील जाणवतंय की लोक म्हणतात की तुमच्या कार्यकाळात आता या सगळ्या व्यवस्था बिघडल्या, तर लोकांना, बाकी लोक बिचारे अशिक्षित असतात, त्यांना मला आता समजवणे हाच माझ्या ह्या निवडणुकीचा सगळ्यात मोठा मला टास्क राहणार आहे की त्यांना समजून की 4 वर्षापासून माझ्याकडे नगरपालिका नाही आणि माझ्याकडे नगरपालिका असताना लाईटांची व्यवस्था असेल, अनेक व्यवस्था असतील, किती क्षणावर किती मिनिटामध्ये त्या ठिकाणी आम्ही पोचवत होतो. आणि 4 वर्षात शहराचं जे बदललं, जे शहर बदललं समोरचे सांगतायत ते असंही शहराची वाट लावण्यातच समोरच्याचं शहर बदललेलं वाक्य हे त्यांचं इथे शोभतं आणि उगच नाही ते मी त्याचं बाप भरतोय असं मला केव्हा केव्हा वाटतं. आणि आता थोडीशी अँटी इन्कम्बन्सीची भीती मला, मी प्रामाणिक बोलणारा माणूस आहे, मला काय राजकारण इलेक्शन तोंडावर आलं म्हणून माझी भाषा वेगळी असते, इतर वेळेस वेगळी असते असं काही नाही, पण लोकांना मला हे समजवण्यात जर मी अपयशी ठरलो की 4 वर्षापासून माझ्याकडे नगरपालिका नाहीये तर नक्कीच मला अँटी इन्कम्बन्सीचा त्रास होतो.
दादा, सत्तेचा आता पुन्हा एकदा तुम्हाला नागरिकांनी जर सत्ता दिली तर पुढील 5 कोणत्या महत्त्वाच्या कामांना प्राधान्य राहील?
सगळ्यात महत्त्वाचे, पुन्हा सत्ता माझ्या मिसेसच्या माध्यमातून माझ्या ताब्यात जर या ठिकाणी शहराने माझा काम बघून माझी सर्व ज्या सवयी मी शहराला लावल्या, जी संस्कृती मी शहरात जपण्याचा प्रयत्न केला, ते सगळं बघून जर शहरवासियांनी पुन्हा मला संधी दिली, मी आपल्याला या ठिकाणी सांगेल माझे जे राहिलेले स्वप्न आहेत, आपण बघितलं असेल की कर प्रणाली ही एक मी लागू केलेली होती. आमदारांच्या नको त्या हस्तक्षेपामुळे, काही अर्धवट अभ्यासकांच्या हस्तक्षेपामुळे लोकांना फसवलं गेलं. वर्षभर सांगितलं गेलं की तुमचे कर आम्ही कमी करून आणतोय, हा कर चुकीचा आहे, हा दर चुकीचा आहे. काय झालं आज? जी मी कर प्रणाली लागू केलेली होती तीच लागू राहिली. कुठल्याच कायद्याच्या बाहेर मी काम केलेलं नव्हतं. सर्व नागरिकांचा मी त्या ठिकाणी विचार विनिमय मत मनात घेऊन काम केलेलं होतं आणि आपल्याला दाव्याने सांगेल, मी त्यावेळेस ते गोष्ट लपवली होती, परंतु 3900 लोकांची जी अननेसेसरी कर जास्त भरायची ती कमी झालेली होती आणि एक 700-800 लोक जे वशिल्याने समोरच्यांचे तोंड बघून त्यांना कर लावण्यात आलेले होते ते मी सर्वसामान करून टाकलेली होती. म्हणजे सामान्याला पण तेच, नगरसेवकाला पण तेच, नगराध्यक्षाला पण तेच, आमदारलाही तेच, खासदारलाही तेच आणि एखाद्या श्रीमंत गडगंजालाही तेच आणि एखाद्या पत्रकाराला सुद्धा तेच, अशी मी त्या ठिकाणी ती कर प्रणाली लागू करून आणली. ती कर प्रणालीचं मुद्दाम आपल्याला उदाहरण दिलं. सगळ्यात पहिले ऑनलाईन कर प्रणाली, ऑनलाईन पेमेंट आणि आपलं बिल एका ॲपवर मिळेल, हे माझं स्वप्न ह्या लोकांच्या आणि माझा कार्यकाळ 2 वर्ष कोरोनामुळे लेट झाल्यामुळे माझं ते स्वप्न थांबलंय. नगरपालिकेत लोकांना यायची गरज राहणार नाही. जी आज 20 आणि 25चा स्टाफ घेऊन वसुली केली जाते ती 4 लोकांवर वसुली करून दाखवायची, हे एक माझं स्वप्न त्या ठिकाणी आहे. ती वसुली महत्वाची नाहीये, परंतु सिस्टम महत्वाची, लोकांचा वेळ वाचणं महत्वाचं आहे, नगरपालिकेचा खर्च वाचणं महत्वाचं आहे आणि लोकांना जेवढ्याचेच कर आले पाहिजे तेवढ्याचे कर त्यांना लागू झाले पाहिजे, हाच माझा त्यावेळेसचा प्रयत्न होता, तो आजही लागू आहे. आणि ते कर वसूल करीत असताना लोकांना ज्या पुढच्या सुविधा पाहिजे, माझं दुसरं स्वप्न आहे की लोकांना मला घरपोच जन्म आणि मृत्यू दाखला त्या ठिकाणी द्यायचा आहे. जास्तीत जास्त वन क्लिकवर और आम्ही स्वतः नगरपालिकेची एवढी यंत्रणा उभी करणार आहे, मी नुसतं बोलत नाहीये, त्याचा ऍक्शन प्लॅन माझ्याकडे रेडी आहे. पण करून नगरपालिकेची परिस्थिती कमकुवत असल्यामुळे आणि 2 वर्षामध्ये कोरोना आल्यामुळे मी थांबलो आणि कर प्रणालीला या लोकांनी जे नाटकं घातले त्याच्यामुळे माझा तो प्लॅन थांबला. परंतु मी आजही आपल्याला सांगेल, मी जन्म आणि मृत्यू दाखला आपल्याला घरपोच असा करून दाखवेल, हे माझं दुसरं त्या ठिकाणी काम आहे. तिसरं काम माझं जे पेंडिंग आहे की माझ्या स्टेडियम जो जिल्ह्यात एक नंबर होणार आहे, माझ्यापेक्षा जागा लोकांकडे जास्त असतील, पैसा जास्ती खर्च झाला असेल, परंतु 16 प्रकारचे स्पोर्ट्स ॲट अ टाइम आणि अतिशय प्रोफेशनली त्या ठिकाणी मी चालू करणारे विथ ट्रेनर, अशी जे माझं स्वप्न आहे त्याच्यामध्ये लहानांपासून, लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत. आणि नक्कीच सांगेल, या शहराच्या स्टेडियममुळे तालुक्यात क्रीडा क्षेत्रामध्ये नक्कीच आपली तरुणाई मोठ्या प्रमाणावर पुढे गेलेली दिसेल आणि 5-7 वर्षांनी माझं नाव त्याच्यामध्ये निघेल की क्रीडामध्ये जाणारे जे आपले पोरं आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत, ते किती टक्क्यावर होते आणि त्याच्या 10 पटीने 5-7 वर्षात त्याचा इम्पॅक्ट आला आणि पिढ्यांना ते क्रीडांगण पुरेल, असं एक माझं स्वप्न तिसरं त्या ठिकाणी आहे. चौथं स्विमिंग पूल त्या क्रीडांगणाच्या ह्याच्यात आलाच, ती सुद्धा संकल्पना माझी. परंतु चौथं जे माझं स्वप्न आहे, अतिशय गार्डन नुसते बनवून मी सोडलेलं नाही, पण गार्डन बनवून त्याला उत्कृष्ट दर्जाची
मेंटेनन्स,
मेंटेनन्स, त्याचं जे हिरवळपणा महत्वाचा आहे तो अतिशय फ्रेश कायम असला पाहिजे, त्याच्यासाठी माझं ते एक स्वप्न आहे.
ग्रेनरी.
पाचवं माझं एक स्वप्न आहे, परंतु नगरपालिकेचा बजेट त्याला अपुरा पडतो, मी लोकांना आवाहन करून त्याच्यात साथ घालणार आहे. पोलीस यंत्रणा आपल्याकडे फार कमी आहे, उघड्यावर कॉलन्या असल्यामुळे 5-5 रस्ते शहराला असल्यामुळे पोलिसांनाही खूप मर्यादा येतात. एक सिक्युरिटी सर्व्हिसेस या ठिकाणी रात्री गस्त घालणे नगरपालिकेच्या वतीने, असं माझं एक स्वप्न आहे की ज्याच्याने चोऱ्यांना खूप आळा बसेल. आम्ही जवळून अनुभवलेलं आहे की अनेक लोक एखादी कॉलनीत चोरी झाली तर 6-6 महिने रात्रभर त्यांना झोप लागत नाही. कष्टाचे पैसे लोकांचे असतात, कोणाच्या घरी कोणी नसलं तर 100% चोरी होते, अशी आज शहराची परिस्थिती आहे. शहराची पोलीस यंत्रणा कमी असल्यामुळे नगरपालिकेच्या वतीने सिक्युरिटी सर्व्हिसेस रात्रभर, ज्याला आपण म्हणतो की एक गुरखासारखं काही चालू करण्याच्या माझ्या त्याच्यामध्ये मानस आहे, पण त्याच्या डिपार्टमेंटची मोठी मदत लागेल, SP लेवलला त्याच्या काही परवानग्या लागतील, पण मला आशा आहे मी पॉझिटिव्हली मांडल्यानंतर त्या गोष्टी मला मिळेल. या छोट्या छोट्या अशा गोष्टी. त्यानंतर माझा सगळ्यात पहिला भर जो मूलभूत सुविधांवर असतो, घन कचरा व्यवस्थापन. माझी महिला भगिनी आता तिला नगरपालिकेत ती घंटागाडी आल्यानंतर तिला येऊन त्याच्यामध्ये ती टाकायची गरज पडणार नाही, तर आमचे माणसं तुमच्या ओट्यावरून ती कचरा उचलतील, हे सुद्धा माझा मागचाच मानस आहे. परंतु नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मी या गोष्टींमुळे थांबलोय. आणि मला नगरपालिका, आपण माझ्या कार्यकाळात बघा, 5-5 वर्ष उधाऱ्या नगरपालिका नगरपालिकेची फेडते, परंतु मी कॅश अँड कॅरी पेमेंट, आपण देखील पत्रकार आहात, आपण बघितलं असेल 2-2 5-5 वर्ष तुमच्या पत्रकारांचे बिल द्यायला आम्हाला लागायचे, परंतु आम्ही अशी सिस्टम आणली होती की 2 ते 3 महिन्यात तुमचे बिल आम्ही अदा करू. मजुरांचे पेमेंट 6-6 महिने मिळायचे नाही, आम्ही दर महिन्याला मजुरांचे पेमेंट दिले. तीच व्यवस्था पुन्हा मला आपल्या शहराची उभी करायची आणि अशा बेसिक सर्व्हिसेस आपल्याला द्यायचे आहेत. गप्पा मारायला माझ्याकडे खूप आहेत, आपण नाट्यगृह उभं करू, आपण हे करू, परंतु पहिले सर्वसामान्य माणसापासून ते श्रीमंतापर्यंत सगळ्यांची मूलभूत गरज काय हे सगळे कामं पूर्ण झाल्यानंतर मग मी आपल्या शहराच्या रोषणाईकडे, मग मी आपल्या शहराच्या सौंदर्यीकरणाकडे, मग मी आपल्या शहर अधिक उंचीवर नेण्यासाठी काम करणार आहे. परंतु माझा पाया मजबूत झाल्याशिवाय मी पुढचे कामांना हात लावायला मला नगरपालिकेची आर्थिक व्यवस्था झाल्याशिवाय मी पुढे काम करणार नाही.
चला, येणाऱ्या काळात दादा तुम्ही वसुलीवर जास्तीत जास्त भर देऊन अजितदादा यांच्या
वसुलीच्या प्रणालीवर
अजितदादांच्या माध्यमातून जास्तीत जास्त फंड पारोळा शहराला मिळावे, तुमचे कामं, तुमच्या सदिच्छा, तुमच्या मनातले विजन हे शहरासाठी पूर्ण व्हावे अशा आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
2 मिनिटं.